शिवजयंतीनिमित्त सोमवारी 19 फेब्रुवारीला सायंकाळी शहरातून काढलेल्या मिरवणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग करत डीजेचा दणदणाट केल्याने २ मंडळाचे अध्यक्ष आणि २ डीजे मालक अशा चौघांवर बुधवारी 21 फेब्रुवारीला दुपारी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत police head constable Machhindra Pandharkar यांनी फिर्याद दिली. शहरातील पैलवान प्रतिष्ठान आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती नालेगाव या २ मंडळांना सर्वोच्च न्यायालयाने ध्वनिक्षेपकाच्या आवाजाच्या मर्यादेबाबत दिलेल्या आदेशाचे पालन करण्याच्या अटीवर मिरवणुकीत डीजे लावण्यास परवानगी देण्यात आली. मात्र या दोन्ही मंडळांनी या आदेशाचा भंग करत मोठ्या आवाजात डीजे वाजवले. त्यामुळे पैलवान प्रतिष्ठानचे अध्यक्ष कृष्णा लाळगे आणि डीजे मालक सागर गोसावी सोलापूर तसेच छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती नालेगाव या मंडळाचे अध्यक्ष शुभम सुडके आणि डीजे मालक अनवर शेख पिंपळे गुरव पुणे अशा चौघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.